आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदे मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर 9960173510.
नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. Solapur जिल्ह्यामध्ये एक अतिशय काळीज पिळवटून टाकणारी घटना समोर आली. एका व्यक्तीला 3 मुली आणि एक मुलगा असे अपत्य होती. सदर व्यक्तीची पत्नी ही हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होती. अशातच सदर व्यक्तीनं त्याच्या एका 8 वर्षाच्या मुलीला शेतात असणाऱ्या वस्तीच्या समोरच आपल्या स्वतःच्या मुलीला पुरल्याची धक्कादायक माहिती समोर आली. सदर मुलीचा मृतदेह पोलिसांनी बाहेर काढला असून याचा तपास सध्या सुरू आहे. बापानेच मुलीची गळा दाबून हत्या केल्याची चर्चा परिसरामध्ये सुरू आहे.
सोलापूर जिल्ह्यात काळीज पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. जन्मदात्या बापानेच 8 वर्षाच्या मुलीला शेतातील वस्तीसमोर पुरल्याची घटना घडली आहे. हा मृतदेह पोलिसांनी बाहेर काढला आणि विविध तर्कवितर्कांना उधाण आले आहे. श्रावणी ओगसिद्ध कोटे, वयवर्ष 8 असे मृत मुलीचे नाव आहे. शुक्रवारी सकाळी मुलीला तिच्याच वडिलांनी शेतातील वस्तीसमोर असलेल्या खड्ड्यात पुरल्याची माहिती पोलीस पाटील महानंदा पाटील यांना मिळाली. त्यांनी ही माहिती मंद्रुप पोलिसांना दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार हे सहकार्यासह घटनास्थळी दाखल झाले. वस्तीवर जाऊन पाहणी केली. मुलीचे वडील ओगसिद्ध रावणसिद्ध कोटे याला विचारले तेव्हा त्यांनी मुलीला फिट येत असल्याने ती मृत झाली, त्यामुळे तिला मी वस्तीच्या समोर असलेल्या खड्ड्यात पुरल्याचे सांगितले. त्यानंतर पवार यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना याची माहिती दिली. गुरुवारी रात्री 10 नंतर ही घटना घडली असावी असे पोलिसांचे मत आहे. शुक्रवारी दुपारी नायब तहसीलदार जितेंद्र मोरे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ऋषभ कांबळे पंचांच्या उपस्थितीत पुरलेला मृतदेह उकरून काढला. तेव्हा मुलीच्या अंगात शाळेचा गणवेश होता. अंगाला पावसामुळे माती चिकटलेली होती. नातेवाईकांनी ओळख पटवली. त्यानंतर मृतदेह विच्छेदनासाठी पाठवला. ओगसिद्ध कोटे व वनिता यांची श्रावणी ही 2 नंबरची मुलगी.
त्यांना 3 मुली व एक मुलगा अशी 4 अपत्य. ओगसिद्ध हा भांडखोर असल्याने मुलांना घेऊन वनिता कुसूर येथील माहेरी 6 महिन्यांपासून राहत होती. 2 दिवसांपूर्वी सोलापूरच्या रुग्णालयात तिच्यावर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया झाली. ती रुग्णालयातच आहे. पतीने पोटच्या मुलीला पुरल्याची आईला माहिती देण्यात आली नाही. आज शनिवारी शवविच्छेदन करण्यात येणार आहे. त्यानंतर मुलीचा मृत्यू कशामुळे झाला हे समजणार आहे. दरम्यान आज कुसूर गावात वडिलांनीच सदर मुलीचा गळा दाबून खून केल्याची चर्चा होती. त्यामुळे वस्तीजवळ गावकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती.